shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक सणाचे आपले एक वेगळे वैशिष्ट्य आहे. त्यात होळी सणाला खूप महत्त्व आहे. धुलिवंदनच्या आदल्या दिवशी होलिका दहन केले जाते. होलिका दहन किंवा होळी म्हणून ओळखले जाते. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक मानला जातो. होलिका दहनच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी होलिकाची पूजा केली जाते. त्यानंतर सूर्यास्तानंतर होलिका दहन होतं. होलिका दहनच्या दुसऱ्या दिवशी रंगाची उधळण करत dhulivandan साजरं केलं जातं. फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी 24 मार्च रोजी सकाळी 9:54 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 मार्च रोजी दुपारी 12:29 समाप्त होईल. होलिका दहनाच्या वेळीस काही उपाय शास्त्रात सांगितले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच घरामध्ये ह्या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे, ज्यामुळे आपलं रात्रीतून नशीब चमकून आपला भाग्योदय तर होणारच आहे, पण त्याचबरोबर अखंड लक्ष्मी प्राप्तीकरता अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य फक्त एक दिवसामध्ये नष्ट होणार आहे. त्याबद्दल महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. पौराणिक कथेनुसार राक्षस राजा हिरण्यकश्यप आणि भक्त प्रल्हाद यांची ती कथा आपल्याला आठवते. बहिणीला म्हणजेच होलिकाला, जिला अग्नीपासून वर प्राप्त होता, तिला हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला मांडीवर बसवून अग्नीत प्रज्वलित करण्यास सांगितली आणि त्या अग्नीत भक्त प्रल्हाद नाही तर होलिका भस्म झाली. होलिका दहनाच्या वेळेस काही व्यक्ती काही गोष्टी होलिकात अर्पण करतात आपण पाहतो. ते का करतात तर त्या व्यक्तींच्या आयुष्यात असलेली आर्थिक नकारात्मकता किंवा पैशांच्या जर त्यांना अडचणी असतील तर त्या दूर होण्याकरता आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगितलेले आहेत. हे उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते.
होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याकरता जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी सेवा करायची. त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. आणि म्हणूनच ज्या झाडाचं आपल्याला पान आपल्या घरी घेऊन यायचं ते म्हणजे आंब्याचं. आंब्याचं झाडाचं पान जर आपण होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये घेऊन आले तर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य जे आहे ते एक दिवसामध्ये नष्ट होणार आहे. कारण आंब्याच्या झाडापासून त्याच्या डहाळे, पाने, फळे इत्यादी आपण पूजेत समावेश करतो. 5 फळांचा उपयोग मांगलिक कार्यामध्ये केला जातो. त्यात आंब्याचा फळाचा देखील आवर्जून समावेश असतो. आंब्याच्या लाकडापासून समिधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या जातात. आंब्याचे लाकूड हवन सामग्रीमध्ये वातावरण शुद्धी आणते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करते. आंब्याचे झाड मंगळाचे कारक आहे. आंब्याचे झाड हे मेष राशीचेही कारक मानले जाते. म्हणूनच आंब्याच्या पानांचा शुभ कार्यामध्ये वापर केला जातो आणि आंब्यांच्या पानाशिवाय पूजा पूर्ण मानली जात नाही. यज्ञवेदी सजवण्यासाठीही आंब्यांच्या पानांचा वापर केला जातो. यासोबतच मंडप सजवण्यासाठीही आंब्यांच्या पानाचा वापर केला जातो. पूजेच्या वेळेस मंत्रोच्चार करताना आंब्याच्या पानानेच आचमन क्रिया केली जाते. आंब्याची पानं शुभतेचे प्रतीक मानले जाते. आंबा हे हनुमानाचे आवडते फळ आहे. कोणतीही पूजा करताना आंबा आणि आंब्यांची पानं वापरली की तिथे हनुमानाची विशेष कृपा राहते. त्या ठिकाणी नकारात्मक शक्तींचा प्रभाव पडत नाही. वाईट शक्ती शुभ कार्यामध्ये अडथळा आणू शकत नाही. त्यामुळे प्रत्येक कार्यात सफलता प्राप्त होते. आणि म्हणूनच आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून आंब्यांच्या पानांचा हा प्रभावी उपाय करायचा. आपल्याला काय करायचं आहे, होळी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी जे आहे आपल्याला 11 आंब्यांची पानं ही आपल्या घरामध्ये घेऊन येऊ शकतात. म्हणजे तुम्ही 5, 7, 11 अशा विषम संख्येमध्ये तुम्हाला आंब्यांची पानं ही आपल्या घरामध्ये घेऊन यायचीत. जी पानं तुम्ही आंब्याची घरामध्ये घेऊन येणार ती अखंड असली पाहिजेत, कुठे तुटलेली, फाटलेली किंवा किडलेली नसावी. ती पानं घरी आणल्यानंतर आपल्याला त्या पानांना स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला त्यांना व्यवस्थित पुसून देखील घ्यायचं आहे. आता ह्या प्रत्येक आंब्याच्या पानाला आपल्याला हळदीने एक एक टिपका हा लावायचा आहे. असं केल्यामुळे आपला आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपला गुरुग्रह देखील मजबूत होतो. आणि ह्या 11 आंब्यांच्या पानांपासून आपल्याला एक तोरण हे तयार करायचं. आपल्याला सगळ्यात पहिला काय करायचं आहे, आपला मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा. त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्यावर, कारण होळी आहे त्याचबरोबर त्या दिवशी आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण आवर्जून हळदीचं लेपन जे आहे ते आपल्या उंबरठ्यावर करत असतो. म्हणून आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि त्यानंतर जे हे 11 आंब्यांच्या पानांचं जे तोरण आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे.
घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानाचं तोरण लावल्याने कोणतीही नकारात्मक ऊर्जा घराच्या आत प्रवेश करू शकत नाही. कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. कारण कोणतीही चांगली गोष्ट असू दे किंवा वाईट गोष्ट असू दे, ती आपल्या घरामध्ये आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच प्रवेश करत असते. आणि म्हणूनच जर होळी पौर्णिमेच्या दिवशी आपण आंब्यांच्या पानांचं हे तोरण लावलं तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, दारिद्र्य, दोष, करणीबाधा, इडापिडा, अलक्ष्मी प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर आंब्यांच्या पानांना महादेवाने वरदान दिलं होतं की ज्या घरामध्ये आंब्यांच्या पानांचा उपयोग केला जाईल त्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास हा होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून हा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं दारिद्र्य हे राहणार नाही. आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.